एकदंत दयावंत म्हणती तुझला रे, एकदंत दयावंत म्हणती तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे. शमीपत्राची तुला रे गोडी, शमीपत्राची तुला रे गोडी, त्यात दुर्वांकुराची जुडी. विघ्नहरा दया करा आम्हावरी रे, आज भेट द्यावी शरण तुला रे. एकदंत दयावंत म्हणती तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे. तुझ्यासाठी मी फुले आणिली, जाई जुईनी चंपा चमेली. वक्रतुंड महाकाय म्हणती तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे. एकदंत दयावंत म्हणती तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे. मोदकाची तुला रे आवड, म्हणून मी मोदक केले गोड गोड. वंदुनिया वंदुनिया नमन तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे. एकदंत दयावंत म्हणती तुला रे, आज मला भेट द्यावी शरण.